आजपासून सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्त्याला सुरुवात झालेली आहे, परंतु तो कोणत्या महिलांना हप्ता मिळणार आहे वयानुसार यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आजपासून सर्व महिलांना हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. चार ते पाच दिवसात सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बालविकास मंत्री आदिती तटकरे.
टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण.
बहिणींना आज पैसे आले, ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंटद्वारे जरूर कळवा आणि ज्यांना पैसे आले नाही त्यांनीसुद्धा कमेंट करून आम्हाला कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता आज पैसे यायला सुरुवात झालेली आहे.
मला आले, आत्ताच आले.
आता झाले पैसे किती आले?
आणि हो, सकाळीच आले.
पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
हा, सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले? कधी आले?
हो, आले ना. हा, सकाळी आले साडेआठ ला.
आजच.
तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये खटाखट पंधराशे रुपये येणार. प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपये येणार. श्याम टी व्हीची बातमी बघू शकता. तर आठवा हप्ता वयानुसार मिळणार आहे. तर सर्व महिलांना आता आठवा हप्ता हा त्यांच्या वयानुसार मिळणार आहे. तुमच्या वयानुसार हप्ता किती मिळेल ते पहा. तर काल सोळा लाख महिला योजनेपासून अपात्र झालेले आहे. तर कोणत्या महिला या योजनेपासून अपात्र झालेल्या आहे तर बघू शकता. काल सोळा लाख महिला या योजनेत नियमात बसत नव्हत्या म्हणून त्यांना अपात्र करण्यात आले आहे. एका चुकीच्या कारणामुळे सोळा लाख महिला अपात्र करण्यात आलेले आहे. आणि ज्यांचे वय एकवीस ते तीस, एकतीस ते चाळीस आणि एक्केचाळीस ते पन्नास, तर एकावन्न ते साठ किंवा एकसष्ट ते पासष्ट वय अशा महिलांना त्यांच्या वयानुसार हप्ता मिळणार आहे. तर तो हप्ता किती मिळणार आहे त्यांच्या वयानुसार तो हप्ता ठरवण्यात राज्य सरकारने ठरवलेला आहे. मोठी बातमी, लाडक्या बहिणींना बहिणींना संख्या नऊ लाखावर पोहोचलेली आहे. पंधराशे रुपये बंद होणार. तर एकवीस ते तीस किती हप्ता राहणार आहे, एकतीस ते चाळीस किती हप्ता राहणार आहे आणि एकसष्ट ते पासष्ट महिलांना किती हप्ता राहणार आहे हे त्यांच्या वयानुसार आता ठरणार आहे. ही यादीसुद्धा लागलेली आहे. कोणत्या महिलांना किती हप्ता मिळणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आता इथे बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेमध्ये सहा मोठे नियम लादण्यात आलेले आहे. तर ते सहा मोठे नियमसुद्धा यामध्ये लाडक्या बहीण योजनेमध्ये मोठे नियम बदलण्यात आलेले आहे. ते नियमसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणत्या महिलांना या योजनेत लाभ मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना आता लाभ मिळणार नाही, तर यामध्ये आता सोळा लाख महिला यापासून अपात्र करण्यात आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही की कोणत्या महिला अपात्र करण्यात आलेल्या आहे. ज्यांचे वय पासष्ट वर्षाच्या वर आहे अशा महिला आता या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. तर बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कोणते सहा निकष लादलेले आहे?
भगिनींना सांगायचंय की ही जी की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाही आहेत. अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये.
तर प्रत्येक जिल्ह्यानुसार या यादी चेक केली जाणार आहे. यामध्ये काही महिला पात्र असून सुद्धा त्यांना आता लाभ मिळणार नाही. तर यामध्ये साडेसहा लाख महिलांना आता यापासून लाभ मिळणार नाही. हे या योजनेपासून ते आता वंचित झालेले आहे. तर त्या कोणत्या महिला साडेसहा लाख महिला वंचित झालेल्या आहे. तर बघू शकता की या योजनेमध्ये काही निकष व अटी लागलेल्या आहे, परंतु त्या अटी आणि निकष काही महिलांनी आता पालन केले नाही. अशा महिलांना आता या योजनेपासून या योजनेपासून आता लाभ त्यांना मिळले जाणार नाही. प्रत्येक महिलांना आता या योजनेचे निकष आणि लाभ घेण्यासाठी नियम व अटी शर्ती पालन कराव्या लागणार आहेत, तरच सर्व महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही, अन्यथा या योजनेचा त्या महिलांना लाभ होणार नाही. आता चेकिंगसुद्धा सुरू झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार यादीसुद्धा आता जाहीर झालेली आहे. आता त्याचप्रमाणे वयाची अटसुद्धा लागू केलेली आहे. ज्या महिला आता पासष्ट वर्षाच्या वरील महिला आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि ज्या महिला पासष्ट वर्षाच्या वयाखालील महिला आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर तुमचे वय किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.